शिवसेनेअंतर्गत तणाव वाढत असून भंडाऱ्यात नरेश डहारे यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की उबाठामधील आमदार फुटल्यानंतर शिवसेना नेत्यांनी त्यांना परत येण्याचे आवाहन केले होते. मात्र आता पक्षातच काही जण फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप डहारे यांनी केला आहे. भंडारा जिल्ह्यात शिवसेनेतील अंतर्गत वाद तीव्र झाला आहे. नरेश डहारे यांनी पत्रकार परिषदेत पक्षांचा संपर्क प्रमुख खोपडे यांच्यावर आरोप करत सांगितले की त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आहे. ते भोंडेकर यांच्यासोबत मीटिंग घेत आहेत. डहारे यांनी हे आरोप फेटाळले असून ते निष्ठावान शिवसैनिक असल्याचे ठामपणे सांगितले. त्यांच्या मते काही लोक पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे शिवसेनेत तणाव निर्माण झाला आहे.
चार उमेदवार शिवसेनेचे असताना कुठेतरी एका उमेदवाराला त्यांनी म्हटलं का हा पार्टीचा नरेंद्र पहाडेंनी डिक्लेअर केलेला उमेदवार आहे आणि असा बोलल्याबरोबर हे तीन उमेदवार त्या ठिकाणी म्हणजे तो अजून डिक्लेअर झाला नाही, तुम्ही असे कसे म्हणता? नाही, पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख माननीय जाधव साहेबांचा आदेश आहे, पण आमच्या शिवसेनेमध्ये आम्ही वर्षानुवर्ष काम केलं, जोपर्यंत सामन्यामध्ये हे यादी येत नाही किंवा शिवसेना प्रमुख पहिल्यांदा डिक्लेअर करत होते, आता माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब डिक्लेअर करतात. आता त्यांनी याला अधिकार दिलं का त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग करून कुठंतरी हा सुपारीबाज संपर्क प्रमुख अशा प्रकारच्या भंडारा जिल्ह्यामध्ये वादंग निर्माण करून शिवसेना पक्षाला कमकुवत करण्याचा पाप करत आहे असं मला वाटते. कारण आम्ही वर्षानुवर्ष काम केलं तर अशी पद्धतच नाही शिवसेनेमध्ये आणि अशा प्रकारची या नवीन पद्धतीनं कुठेतरी संघटनेमध्ये झगडा लावण्याचा हा काम करत असेल तर हा मला बरोबर येता येता त्यांनी माझ्या विरोधात खोटी तक्रार केली, मला बदलवलं, त्याच्यानंतर पवनीचा तालुका प्रमुख काटेखायला बदलवलं, त्याच्यानंतर भंडाऱ्याचा तालुका प्रमुख बदलवलं, त्याच्यानंतर जेवढे या विधानसभेचे विभाग प्रमुख होते उपविभाग त्यांना बदलवलं. म्हणजे तुम्ही पूर्ण स्ट्रक्चरच समजा बदलवत असाल तर पक्षाचं काम कोण करेल? तुम्ही सुरुवातीपासूनच या ठिकाणी दुफळी माजवली आणि प्रत्येक वेळेस आम्ही जवळजवळ एक वर्ष मान्य उद्धव साहेबांना वेळ मागितलं, त्यांना तक्रारी अनेक केल्या का हा माणूस बरोबर नाही आहे, यांना कुठंतरी पहा, याची चौकशी करा. पण पक्षाच्या नेत्यांनी अजून अशा प्रकारचा विषय न केल्यामुळे पुन्हा त्याची डेअरिंग वाढली आणि तो आमच्यापर्यंत आता आला ना, आम्हालाही आता पदमुक्त केलं त्याच्या इशाऱ्यावर. तर हा पक्षामध्ये काय चालू आहे कुठंतरी असा वाटते आम्हाला. आणि म्हणून जुने जेवढे काही लोक आहेत जे पक्षाचे चांगले काम करतात त्यांना जर पक्ष अशा प्रकारचा बाजूला करत असेल तर पूर्व विदर्भामध्ये आज पक्षाची जी परिस्थिती आहे हे आम्हाला बरोबर वाटत नाही. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे उद्धव साहेबांना, ते आमचे नेते आहेत, की त्यांनी ह्या भंडारा जिल्ह्याचा संपूर्ण अभ्यास करून आपले निरीक्षक पाठवून शिवसेना प्रमुख मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा कट्टर शिवसैनिक किंवा त्यांना मानणाऱ्या लोकाधिकार समितीच्या लोकांना पाठवून या ठिकाणची परिस्थिती संपूर्णपणे अभ्यास करून पुन्हा या ठिकाणी निर्णय घ्यावा, ही एवढीच आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra TV 24 साठी जाहिद शेख, भंडारा.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.